माझे नाव मंदा रामदास किरेकर.
हं?
मी धानोरा तालुका, जिल्हा गडचिरोली, पोस्ट मोहली
हां.
या अ, Mahalaxmi saras म्हणून इथं आम्ही साठी आलो आहे. आपण हे सॅनिटरी नॅपकिन बनवतो. आमचं दहा मुलींचा ग्रुप आहे. दहा मुलींचा ग्रुप आहे. आम्हाला ऑफिसमधून पण ऑर्डर येतात. अं, आपले शाळे आहे, हॉस्टेल आहे, तिथं पण ऑर्डर येतात. याचा वापर म्हणजे असं ते घेणारी घेतात त्यांचे म्हणजे महिन्याले एक चाळीस रुपये लागतात एका पॅड.
एका पॅडला. हां.
हा, तर एका याले एक एक महिन्याले एक पुडा जाते आणि हा दीडशे रुपयामध्ये एक वर्ष होते.
हां. दीडशे रुपयामध्ये एक वर्ष, एक चार चार याचा बरोबर.
एक वर्ष चार पॅकेट म्हणजे चार पीस, हम्म, चार पेस आहेत आणि आपल्या आरोग्याले म्हणून सुधारणा पण आहे याच्यामध्ये. चांगलं छान धुवून उन्हामध्ये चांगलं कडक वारं होऊन वापर अजून पुन्हा करू शकतो. आता ह्याच्यानं आमचे म्हणजे पोट भरू शकत आहे. आम्हाला चार वर्ष झाला आम्हाला हा रोजगार मिळाला आहे. आमच्या महिलांना खूप चांगला आहे. तसंच अजून कोणताही व्यवसाय जर दिले तर आम्ही करू शकतो. खूप चांगलं.
स्टॉल नंबर
आपल्याला जर असं वाटलं गिल्लं तर आपण हे मोड घेऊन असं असं शुक्लावाला कापड अजून ठेवू शकता.
हां हां, म्हणजे घडी करून ठेवू असं.
हां, हो.